हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहे मिक्स गोबी आणि बटाट्याची भाजी. ठीक आहे, चला आपलं फ्राय पॅन गरम झालेला आहे, त्याच्यात टाकूया तेल. टाकलं मी. आता हे बघा, मोहरी, जिरे, कांदा, अद्रक लसूण, अद्रक लसूण टाकलेला आहे आपण. मस्त फ्राय करून घेऊ, छान लाल होईपर्यंत भाजून घेऊ. जास्त पण नाही, भरपूर द्यायचं त्याला. हे मसाले टाकू आपण, लाल मिरची, गरम मसाला आणि हळद. आता टाकून देऊ गोबी. आपण बनवत आहोत बटाटा फुलगोबी मिक्स सुकी भाजी. मीठ टाकूया.
टमाटे आपल्या आवडीनुसार टाकायचे. माझा गळा बसला, खोकला येतोय गं बाई. तुम्हाला तेलात टाकायचे असले तर तेलात फ्राय करून घ्यायचे आणि वरून टाकायचे असले तर वरतून टाकायचे. ठीक आहे. बघू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे. चला तर मग या जेवायला. झाला आपला स्वयंपाक. स्वयंपाक झाला आपला. या मग जेवायला. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Okay, bye. बसा मग जेवायला.